या प्रकरणामध्ये जे चार आरोपी सध्या अटकेत आहेत, प्रतीक घुले, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार यांना काल गेवराईला हलवलेलं आहे. गेवराई पोलीस स्टेशन तिकडे लॉकअप मोठा आहे, वेगवेगळी लॉकअप आहेत आणि या चारही आरोपींना वेगवेगळ्या लॉकअपमध्ये गेवराईला ठेवलेलं आहे. वाल्मिक कराडला बीड पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेला आहे. आता जे तीन फरार आहेत, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, त्यातला सुदर्शन घुले हा देशाबाहेर नेपाळ मार्गे पळाला की काय अशी शंका व्यक्त होते आहे, पण त्याची पुष्टी कोणी करत नाहीये, पोलिसांनी केलेली नाहीये. आज लेटेस्ट अँड ग्रेटेस्ट असा आहे की या सात पैकी जे तीन फरार आरोपी आहेत, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, हे वॉन्टेड म्हणून घोषित केलेले आहेत बीड पोलिसांनी, सीआयडीनी, एसआयटीनी. सीआयडीनं त्यांना वॉन्टेड घोषित केलं आहे, त्यांचे फोटो रिलीज केलेले आहेत, ते आपल्या इकडे येतील थोड्या वेळात. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे यांचे फोटो जारी केलेले आहेत, प्रसारित केलेले आहेत. यांना जो कोणी यांचा पत्ता देईल, शोधण्यास मदत करेल, त्याला योग्य ते बक्षीस दिलं जाईल असं पोलिसांनी बीड जिल्ह्यामध्ये जाहीर केलेलं आहे. तेव्हा आता लोकमतच्या वतीनं आवाहन आहे की जेव्हा आता पोलिसांनी या तिन्ही फरार आरोपींना, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे यांना फरार घोषित करून यांना शोधण्यासाठी सर्व नागरिकांना आवाहन केलेलं आहे, बक्षीस देऊ असं सांगितलेलं आहे, पोलिसांना जे मदत करतील त्यांनी मदत करावी असं आवाहन केलेलं आहे. तर लोकमतच्या वतीनं मी सुद्धा सांगतो की पोलिसांनी आता यांना फरार घोषित करून यांना शोधण्यास नागरिकांनी मदत करावी. त्यांचे फोटो हे बीड पोलिसांनी रिलीज केलेले आहेत, तेव्हा ज्यांना कोणी यांची माहिती असेल त्यांनी ती पोलिसांना द्यावी, जेणेकरून यांना पकडण्यास पोलिसांना मदत होईल असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. तर हे सात आरोपी आहेत. मी पुन्हा एकदा यांची नावं वाचतो. वाल्मिक कराड यांचा मास्टर माइंड आहे असा आरोप होतोय आणि सीआयडीचं कामच हे होतं की वाल्मिक कराड याचा याच्याशी संबंध आहे का, आणि त्याच्यासाठीच सीआयडीनं वाल्मिक कराडची चौदा दिवसाची पोलीस कोठडी मागितली, सीआयडी कोठडी मागितली. त्याचा तपास सुरू आहे, त्याची चौकशी सुरू आहे. जे सात प्रत्यक्ष मारहाणीत आहे त्यातला सुदर्शन घुले हा मुख्य आरोपी आहे, जो देशाबाहेर गेला की काय फरार आहे. त्यानंतर जे जे चार आरोपी ज्यांना अटक झालेली आहे त्यामध्ये प्रतीक घुले हा सुदर्शन घुले बरोबर जास्त इन्व्हॉल्व होता या मारहाणीमध्ये असं पोलिसांना वाटतंय, तर तो प्रतीक घुले याला अटक झाली आहे. त्यानंतर जयराम चाटे यालाही अटक झाली आहे, महेश केदार यालाही अटक झाली आहे आणि शेवटची चौथी अटक झाली होती या मारेकरी सात जे आहेत त्यापैकी तो म्हणजे विष्णू चाटे, जो अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष आहे केजचा. तर असे चार आरोपी आता गेवराईच्या पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळ्या लॉकअपमध्ये आहेत.
आणि वाल्मिक कराड हा मास्टर माइंड कसा आहे, का आहे ते तपास करण्याचं, चौकशीचं काम सध्या सी आय डीचं पथक करतंय. आणि तीन फरार जे आहेत त्यामध्ये सुदर्शन घुले हा मुख्य आरोपी आहे. हा सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे हे वाल्मिक कराडचे उजवे डावे हात होते, त्याची टोळी चालवत होते असा पोलिसांनाही संशय आहे, तसे आरोपी होत आहे. त्यानंतर विष्णू चाटे हा वाल्मिक कराडचा मावस भाऊ, सुधीर सांगळे जो फरार आहे सुदर्शन घुले बरोबर, त्याचबरोबर कृष्णा आंधळे फरार आहे. आता जी एस आय टी नेमलेली आहे, आधी आपल्याला माहिती आहे की सी आय डीचा तपास जो चालला होता तो महानिरीक्षक प्रशांत बोर्डे यांच्या नेतृत्वात चालला होता. आता एस आय टी जी सरकारनं नेमलेली आहे ती सबंध प्रकरणांची, म्हणजे बीडमध्ये वाल्मिक कराडच्या अनुषंगानं जी जी प्रकरणं असतील, इन्क्लुडिंग संतोष देशमुख खून प्रकरण, इन्क्लुडिंग वाल्मिक कराडच्या विरोधातला आवदा एनर्जी कंपनीनं नोंदवलेला खंडणीचा गुन्हा, ते प्रकरण, तर त्यामध्ये आत्ता डॉक्टर बसवराज तेली जे पुणे सीआयडीच्या इकॉनॉमिक ऑफेन्स विंगचे पोलीस महानिरीक्षक आहेत, उपमहानिरीक्षक, तर डेप्युटी I जी उपमहानिरीक्षक आहेत सीआयडीचे इकॉनॉमिक ऑफेन्स विंगचे डॉक्टर बसवराज तेली, हे एक चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून पुढे आलेले आहेत. त्यांची नेमणूक एस आय टीचं प्रमुखपदी नेमलेली आहे या बीडच्या प्रकरणामध्ये. त्यांना नऊ सदस्यांची मदत होणार आहे त्यांच्या पथकामध्ये जे एस आय टी नेमलेली आहे. एस आय टी म्हणजे काय? विशेष तपास पथक, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन युनिट, हे सेल म्हणा, काय म्हणा, एस आय टी. तर ती एस आय टी जी आहे ती डॉक्टर बसवराज तेली यांच्या नेतृत्वात, त्यांच्या मदतीला बीड सी आय डीचे D Y S P Anil Gujar, जे ऑलरेडी सी आय डीकडनं जो तपास चालला होता संतोष देशमुख खून प्रकरणाचा, त्यात तपास करत होते बीडमध्ये, ते अनिल गुजर सोबत बीड सी आय डीचे असिस्टंट पोलीस इन्स्पेक्टर म्हणजे ए पी I ज्याला आपण म्हणतो विजयसिंग जोनवाल, त्याचबरोबर बीड क्राईम ब्रांचचे पी एस I Mahesh Vigne, त्यानंतर केजचे पी एस I Anand Shinde, तसंच बीड क्राईम ब्रांचचे ए एस I म्हणजे असिस्टंट पी एस I ज्याला असतो तो एस I Tulshiram Jagtap, अशी लोक आहेत. आणि त्याचबरोबर त्यांच्याही मदतीला केज पोलीस स्टेशनची चार लोक आहेत. त्यामध्ये पोलीस हवालदार मनोज वाघ, त्याचबरोबर केजचा पोलीस स्थानकाचे नाईक पोलीस नाईक चंद्रकांत काळकुटे, पोलीस नाईक बाळासाहेब अहंकारे आणि पोलीस नाईक संतोष गीते. तर अशी ही एस आय टीची दहा सदस्यीय एस I T G doctor Basavaraj Teli यांच्या नेतृत्वात स्थापन करण्यात आलेली आहे. पोलिसांचं जे विशेष पोलीस पथक, तपास पथक म्हणूया आपण एस आय टीला, ते तर यातल्या काही नावांवरती आक्षेप सुद्धा घेण्यात आलेला आहे.
अगदी बरोबर आहे, आक्षेप घेतलेला आहे आणि गंभीर आक्षेप घेतला गेला आहे. थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत काही नावांची तक्रार गेली आहे. पण त्याआधी आज धनंजय मुंडे मुख्यमंत्री यांच्या बैठकीला, मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीनंतर त्यांच्यावरच्या सगळ्या आरोपांना त्यांनी उत्तरं दिली. ते काय म्हटले ते बघूया.
एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे. आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत, त्यांचं मागण्याचं समाधान आहे खूप आहे.
मुख्यमंत्र्यांसोबत मुख्यमंत्र्यांसोबत तुमचं बोलणं झालंय का?
वडेट्टीवारांचं एक वडेट्टीवारांचं वादग्रस्त वक्तव्य आहे की छोट्या आकाला कुठेतरी एन्काउंटर केलं जाऊ शकतो मोठ्या आकाला वाचवण्यासाठी, त्यामुळे छोट्या आकाला वाचवण्याची गरज आहे असं ते बोलतायत.
नाही नाही, तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत, पण अशा पद्धतीचा छोटा आकार मोठा आकार हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय. का कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय, हे अशा गोष्टी नाही आहेत. एक तर पोलीस प्रशासन सी I D हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आहे. आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे. त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचं काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही. मुळात एक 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 मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅकमध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात केली. त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी ते अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी.